Dharmik Granth या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीमद दासबोधातील दशक 10वा समास 6वा भ्रमनिरूपण या समासाचं वाचन करणार आहोत. या समासामध्ये समर्थ रामदास स्वामी यांनी जीवाला पडणाऱ्या विविध भ्रमांची उकल करून त्यातून मुक्त होण्याचा मार्ग सांगितला आहे. अज्ञानामुळे जीवाला देह, मन, संसार याबद्दल भ्रम उत्पन्न होतो. नश्वर वस्तूंनाच खरे मानणे हा प्रमुख भ्रम आहे. अहंकार, काम, क्रोध, लोभ यामुळे विवेक नष्ट होऊन भ्रम वाढतो. माया आणि मोहामुळे सत्य असत्य यातील फरक ओळखू येत नाही. आत्मा नित्य, शुद्ध आणि अविनाशी आहे. देहाशी त्याचा संबंध मानणे मोठी चूक आहे. सद्गुरूंच्या शिकवणीने, सत्संगाने आणि आत्मचिंतनाने भ्रम दूर होतो. भ्रम नाहीसा झाला की वैराग्य, भक्ती आणि आत्मज्ञान सहज प्राप्त होते. या समासाचा मुख्य संदेश असा की भ्रम दूर झाला तर मुक्तीचा मार्ग सुकर होतो आणि जीवनात स्थैर्य, शांती आणि सत्याची जाणीव निर्माण होते. चला तर सुरू करूयात श्रीमद Dasbodh दशक 10वा समास 6वा भ्रमनिरूपण. श्रीराम. उत्पत्ती स्थिती संहार याचा निरोपिला व्यवहार, परमात्मा निर्गुण निराकार जैसा तैसा श्रीराम. होते वर्तते आणि जाते यांचा संबंध नाही तेथे, आद्य मध्य अवसाने ते संचलेची आहे श्रीराम. परब्रह्म सतची असे मध्येचे हा भ्रम भासे भासे परंतु अवघानासे काळांतरी श्रीराम. उत्पत्ती स्थिती संहारत मध्येही अखंड होत जात, पुढे शेवटी कल्पांत सकळास आहे श्रीराम. यामध्ये जास विवेक आहे तो आधीच जाणत आहे, सारा सार विचारे पाहे म्हणून या श्रीराम. बहुत भ्रमिष्ट मिळाले त्यात उमजल्याचे काय चाले, सृष्टीमध्ये उमजले ऐसे थोडे श्रीराम. त्या उमजल्यांचे लक्षण काही करू निरूपण, भ्रमाहून विलक्षण महापुरुष श्रीराम. भ्रम हा नसेल जयासी मनी ओळखावे तयासी, ऐका आता भ्रमासी निरोपिजेल श्रीराम. एक परब्रह्म संचले कदापि नाही विकारले, त्या वेगळे भासले ते भ्रमरूप श्रीराम.
जयासी बोलिला कल्पांत, त्रिगुण आणि पंचभूत, हे अवघेची समस्त भ्रमरूप श्रीराम. मी तू हा भ्रम, उपासना ही भ्रम, ईश्वर भाव हा ही भ्रम निश्चयेसी श्रीराम. भ्रमेनाहं भ्रमेन त्वं भ्रमेनोपासका जनाः, भ्रमेनेश्वर भावत्वं भ्रममूलमिदं जगत. या कारणे सृष्टी भासत, परंतु भ्रमची हा समस्त, यामध्ये जे विचारवंत तेची धन्य श्रीराम. आता भ्रमाचा विचारू, अत्यंतची प्रांजळ करू, दृष्टांतद्वारे विवरू श्रोतयासी श्रीराम. भ्रम करिता दुरी देसी, दिशा भुली आपणासी, का ओळखी मोडे जीवलगांसी, या नाव भ्रम श्रीराम. का उन्मत्त द्रव्य सेविले, तेने अनेक भासो लागले, नाना व्यथा का झडपिले, भूते तो भ्रम श्रीराम. दशावतारी वाटती नारी, का ते मांडली बाजीगरी, उगाच संदेह अंतरी, या नाव भ्रम श्रीराम. ठेविला ठाव तो विसरला, का मार्गी जाता मार्ग चुकला, पट्टनामध्ये भांबावला, या नाव भ्रम श्रीराम. वस्तू आपणापासी असता, गेली म्हणून होय दुश्चित्ता, आपले आपण विसरता, या नाव भ्रम श्रीराम. काही पदार्थ विसरून गेला, ताजे सिकला ते विसरला, स्वप्न दुःखे घाबरा झाला, या नाव भ्रम श्रीराम. दुश्चिन्हे अथवा अपशकुन, मिथ्या वार्तेने भंगे मन, वचके पदार्थ देखोन, या नाव भ्रम श्रीराम. वृक्ष काष्ठ देखिले, मनात वाटे भूत आले, काहीच नसता हडबडिले, या नाव भ्रम श्रीराम. काच म्हणून उदकात पडे, का सभा देखोन दर्पणी पवाडे, द्वार चुकोन भलतीकडे जाणे, या नाव भ्रम श्रीराम. एक असता एक वाटे, एक सांगता एक निवटे, एक दिसता एक उठे, या नाव भ्रम श्रीराम. आता जे जे देईजे ते, ते ते पुढे पाविजे ते, मेले माणूस भोजना येते, या नाव भ्रम श्रीराम. ये जन्मीचे पुढिले जन्मी, काही एक पावे नमी, प्रीती गुंतली मनुष्याचे नामी या नाव भ्रम श्रीराम. मेले मनुष्य स्वप्ना आले, तेने काही मागितले, मनी अखंड बैसले या नाव भ्रम श्रीराम. अवघे मिथ्या म्हणून बोले, आणि सामर्थ्यावर मन चाले, ज्ञाते वैभवे पटले या नाव भ्रम श्रीराम. कर्मठपणे ज्ञान विटे, का ज्ञातेपणे बळे भ्रष्टे, कोणी एक सीमा फिटे या नाव भ्रम श्रीराम. देहाभिमान कर्माभिमान, जात्याभिमान कुळाभिमान, ज्ञानाभिमान मोक्षाभिमान या नाव भ्रम श्रीराम. कैसा न्याय तो न कळे, केला अन्याय तो नाडळे, उगाच अभिमाने खवळे या नाव भ्रम श्रीराम. मागील काही आठवेना, पुढील विचार सुचेना, अखंड आरूढ अनुमाना या नाव भ्रम श्रीराम. प्रचिती विन औषध घेणे, प्रचित नसता पथ्य करणे, प्रचिती विन ज्ञान सांगणे या नाव भ्रम श्रीराम. फळश्रुती विन प्रयोग, ज्ञाने विन नुसता योग, उगाच शरीरे भोगिजे भोग या नाव भ्रम श्रीराम. ब्रह्मा लिहितो अदृष्टी, आणि वाचून जाते सटी, ऐशा प्रकारीच्या गोष्टी या नाव भ्रम श्रीराम. उदंड भ्रम विस्तारला, अज्ञान जनी पैसावला, अल्पसंकेते बोलिला, कळावया कारणे श्रीराम. भ्रमरूप विश्व स्वभावे, तेथे काय म्हणून सांगावे, निर्गुण ब्रह्मा वेगळे, अवघे ब्रह्मरूप श्रीराम. ज्ञात्यास नाही संसार, ऐसे बोलती अपार, गत ज्ञात्याची चमत्कार या नाव भ्रम श्रीराम. येथे आशंका उठिली, ज्ञात्याची समाधी पूजिली, तेथे काही प्रचित आली किंवा नाही श्रीराम. तैसेची अवतारी संपले, त्याचेही सामर्थ्य उदंड झाले, तरी ते काय गुंतले वासना धरुणी श्रीराम. ऐसी आशंका उद्भवली, समर्थे पाहिजे निरसिली, इतुके न हे समाप्त झाली कथा भ्रमाची श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे भ्रमनिरूपण नाम समास सहावा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सब संतन की जय.